नमस्कार, मी mahesh landge. देशातील वाढते नागरीकरण लक्षात घेता देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी प्रमुख शहरांमध्ये Metro प्रकल्पाची पायाभरणी केली. बदलत्या काळानुसार सुरक्षित, विश्वासार्ह, कार्यक्षम, परवडणारी, प्रवासी अनुकूल आणि टिकाऊ जलद सार्वजनिक प्रवासी वाहतूक व्यवस्था प्रदान करणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या पुढाकाराने दोन हजार सोळा pune Metro भूमिपूजन करण्यात आले. विशेष म्हणजे मार्च दोन हजार बावीसमध्ये या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे लोकार्पणही झाले. दरम्यान pune आणि pimpri chinchwad शहरातील वाढती वाहतूक व सार्वजनिक प्रवासी सुविधा लक्षात घेता दोन्ही शहरातील नागरिक Metro प्रकल्पाची आतुरतेने वाट पाहत होते. खरं तर दोन हजार साली मेट्रोबाबत चर्चा सुरू झाली होती, मात्र मोदी सरकारच्या काळात या प्रकल्पाला गती मिळाली. पिंपरी चिंचवडमध्ये Metro सुविधा सुरू होईल असे त्यावेळी आपल्याला स्वप्नातच वाटत होते, मात्र सर्व पिंपरी चिंचवडकरांच्या साथीने शक्य झालं. सुरुवातीला स्वारगेट ते pimpri chinchwad या मार्गिकेचे पहिल्या टप्प्यात काम हाती घेण्यात आले. त्यानंतर पिंपरी चिंचवडकरांच्या मागणीनुसार पिंपरी ते निगडी या दुसऱ्या टप्प्यातील मार्गिकेचे काम प्रगतीपथावर आहे. माझ्या दहा वर्षाच्या काळामध्ये pune आणि पिंपरी चिंचवडकरांची कनेक्टिव्हिटी सक्षम करण्यासाठी Metro सुविधा माइलस्टोन ठरली आहे. Metro सुविधेमुळे pune आणि पिंपरी चिंचवडचा अन्य शहरातील सुमारे एक कोटीहून अधिक लोकांना या प्रकल्पाचा फायदा होत आहे. आगामी काळात pimpri chinchwad शहराचा भौगोलिक विस्तार व लोकवस्ती आणि औद्योगिक पट्ट्याची कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीनं हिंजवडी, वाकड, पिंपळे सौदागर, नाशिक फाटा, भोसरी, चाकण आणि हिंजवडी ताथवडे पुनावळे, किवळे, रावेत, निगडी मार्गे चाकण आणि निगडी त्रिवेणीनगर, कृष्णानगर, संतनगर, मोशी, चऱ्होली मार्गे वाघोली नव्वद मीटर रस्त्याने असा Metro सुविधेचा विस्तार व्हावा याकरता राज्य व केंद्र शासनाकडे आपण पाठपुरावा करीत आहोत. तसेच ग्रीन सिटी, क्लीन सिटी असा आपला सुरुवातीपासून संकल्प राहिलेला आहे. शहरात दोन हजार चौदापर्यंत त्रेचाळीस उद्यानं होती. गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये सव्वीस नवीन उद्याने विकसित करण्यात आली आहे. pune Nashik elevated कॉरिडॉरला केंद्र सरकारकडून सात हजार पाचशे कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे नाशिक फाटा ते खेडपर्यंतचा प्रवास जलद आणि भोसरी, मोशी, चिखली, तळवडे परिसर वाहतूक कोंडीमुक्त होणार आहे आणि शहराच्या औद्योगिक व व्यावसायिक क्षेत्राला प्रोत्साहन मिळणार आहे. मुकाई चौक, भक्ती शक्ती चौक, गय गणेश साम्राज्य चौक, चऱ्होली मार्गे वाघोली, mumbai द्रुतगती मार्गे ते pune नगर महामार्ग कॉरिडॉर असा कॉरिडॉर प्रगतीपथावर आहे. मोशी आंतरराष्ट्रीय सफारी पार्क प्रस्तावित असून त्यामुळे पर्यटन व रोजगार निर्मितीच्या संधी निर्माण होणार आहेत. श्री क्षेत्र आळंदी, श्री क्षेत्र पंढरपूर अशा पालखी महामार्गाचं काम आपल्या कार्यकाळात पूर्ण झाले. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक समस्या व अपघाताची संख्याही कमी झाली आहे. यासह तळवडे ते चऱ्होली नदीपात्रातील रस्ता करण्याबाबत मी आग्रही आहे. तसे झाल्यास देहू आळंदी रस्त्यावरील वाहतुकीचा ताण कमी होणार आहे. प्रत्येकाला घर या संकल्पनेतून पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी पंतप्रधान आवास योजना सुरू केली. या योजनेची शहरात प्रभावी अंमलबजावणी केली असून तब्बल एकोणीस हजाराहून अधिक सदनिकांची निर्मिती करण्यात आली आहे. आगामी काळात झोपडपट्टी मुक्त शहर असा आपला निर्धार आहे. त्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती देण्यात आली आहे. शहरात वाहतुकीसाठी महत्त्वाचा भक्तिशक्ती उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे pune mumbai जुना महामार्गावरील वाहतूक आणि शहराच्या दक्षिण उत्तर भागातील वाहतूक सक्षम होण्यास मदत होणार आहे. विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे ॲक्वेरियम पार्कचे सुद्धा काम भोसरीमध्ये सुरू आहे.
त्यामुळे राष्ट्रीय पातळीवरील शहराची ओळख metro city म्हणून अधोरेखित होत आहे. Auto hub, industrial hub, auto city, smart city Pimpri Chinchwad शहर आता metro city होण्याकामी आम्ही पुढाकार घेणार असे आश्वासन पिंपरी चिंचवडकरांना दिले होते. त्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करीत आहोत. दोन हजार चौदा vidhansabha, दोन हजार सतरामध्ये महानगरपालिका, दोन हजार एकोणीसमध्ये vidhansabha निवडणुकीत आपण पिंपरी चिंचवडकरांची विश्वास दाखवला. त्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करीत आहे. metro city pimpri chinchwad शहर घडवण्यासाठी हाती घेतलेला हा वसा जबाबदारीने पूर्ण करीन असा विश्वास देतो. आपली साथ सोबत कायम राहू दे अशी विनंती. धन्यवाद. आम्ही पिंपरी चिंचवडकर एकजुटीने राहणार, metro city घडवणार.
प्रगतीची या वाटेवरी माझे नगर, मी पिंपरी चिंचवडकर, मी पिंपरी चिंचवडकर.